विजेचा अंधार दूर करा, बळीराजाला दिलासा द्या, अन्यथा वंचितच्या झटका आंदोलनाला सामोरे जा, राजू निमसटकर यांचा इशारा. विजेचा अंधार दूर करा, बळीराजाला दिलासा द्या, वंचित बहुजन आघाडीचा महावितरणला इशारा. राजू निमसटकर, अन्यथा झटका आंदोलन होणार. ग्रामीण भागात वारंवार वीज खंडित, शेतकऱ्यांची अडचण, कुंभा परिसरात स्वतंत्र वीज उपकेंद्राची मागणी, दोष दुरुस्तीसाठी वेळमर्यादा निश्चित करण्याची मागणी. मागण्या न मांडल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. मारेगाव, जिल्हा यवतमाळ, 28 ऑक्टोबर. मारेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतकरी आणि नागरिक त्रस्त झाले आहेत. दिवसरात्र वीज पुरवठा खंडित राहिल्याने शेतीचे नियोजन कोलमडले असून शेतकऱ्यांचे उत्पादन धोक्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी तालुका मारेगावतर्फे तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते राजू निमसटकर यांनी विजेचा अंधार दूर करा, बळीराजाला दिलासा द्या, अन्यथा वंचितच्या झटका आंदोलनाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा, असा थेट इशारा महावितरण विभागाला दिला आहे. वादळी हवामान सुरू होताच वीज खंडित होणे हे ग्रामीण भागात नित्याचे झाले आहे. आधीच पावसामुळे सोयाबीन व कापूस पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता वीज पुरवठा खंडित झाल्याने शेतकऱ्यांना पिकांना पाणी देता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवर दुहेरी संकट कोसळले आहे. प्रशासन आणि महावितरण विभागाकडून याबाबत कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने मारेगाव उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन सादर केले असून खालील प्रमुख मागण्या केल्या आहेत. मारेगाव तालुक्यातील कुंभा परिसरात स्वतंत्र वीज उपकेंद्र म्हणजे सबस्टेशन स्थापन करावे. शेतकऱ्यांना दिवसातून किमान 8 तास अखंडित वीज पुरवठा द्यावा. जीर्ण वीज तारा, ट्रान्सफॉर्मर आणि खांब तातडीने बदलावेत. वीज खंडित झाल्यास दोष दुरुस्तीसाठी निश्चित वेळेमर्यादा ठरवावी. या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास वंचित बहुजन आघाडी सर्व शेतकऱ्यांसह महावितरण कार्यालयावर तीव्र झटका आंदोलन करणार असल्याचा इशारा राजू निमसटकर यांनी दिला आहे. या आंदोलनामुळे उद्भवणाऱ्या सर्व परिणामांना महावितरण आणि प्रशासन जबाबदार राहील, असेही त्यांनी स्पष्ट केले.
आज आपल्या कार्यालयामध्ये, उपविभाग कार्यालयामध्ये सिंधी ग्रामस्थ वगैरे.
यावेळी वंचितचे वणी विधानसभा प्रमुख राजू निमसटकर तसेच ज्ञानेश्वर मून, अनिल खैरे, अनंता खाडे, रवींद्र तेलंग, ज्ञानेश्वर देठे, संजय जीवणे, रवी वनकर, प्राणशील पाटील, अमरनाथ तेलतुंबळे, गौतम दारुंडे, गौतम मालखेडे, डोमाजी हस्ते, राजानंद गांजरे, यशवंत भरणे, मुरलीधर जीवणे, रमेश ताकसांडे, महेंद्र पाटील, यशवंत पाटील, नंदकुमार तामगडगे, लक्ष्मीकांत तेलंग, रेखा काटकर, शीला दारुंडे, अभिषा निमसटकर, कविता ताकसांडे, सुमित गेडाम, गौतम ताकसांडे, माणिकचंद दारुंडे, राजू पाटील यांच्यासह सिंधी परिसरातील मोठ्या संख्येने शेतकरी आणि पदाधिकारी उपस्थित होते. या आंदोलनामुळे तालुक्यातील वीज वितरणातील गैरव्यवस्थेवर प्रशासनाला तातडीने उपाययोजना करावी लागणार आहे, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
मारेगावच्या उपकार्यकारी अभियंत्याच्या दारावरती वंचित बहुजन आघाडी तालुका मारेगावच्या वतीने आणि शिंदी ग्रामवासी यांच्या वतीने धडक दिल्या गेली. कारण एकमात्र होतं, या विभागामध्ये वीज पुरवठा खंडित होतोय. एकीकडे आसमानी सुलतानी संकट आहेच आहे, दुसरीकडे लोकप्रतिनिधी म्हणूनही कुठलाच माणूस सामान्य बळीराजा शेतकऱ्यांच्या दुःखावरती फुंकर मारायला तयार नाही आणि म्हणून ग्रामस्थांनी ठरवलंय आणि थेट वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात धडक दिल्या गेली. स्पष्टपणे सांगितलं गेलं, येत्या काही दिवसाच्या आत जर का आपण वीज पुरवठा सुरळीत केला नाही तर मग गाठ आमच्याशी आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले उपकार्यकारी अभियंता यांनी स्पष्टपणे आंदोलकांना स्पष्ट सांगितलं की जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर आम्ही वीज पुरवठा सुरळीत करू. आमचं म्हणणं अगदी थोडक्यात असं आहे, ही चेतावणी समजा, जर का झालं नाही, दिलेला शब्द आपण पाळला नाही तर ही प्रेमाची भेट होती. बळीराजा शेतकरी दान देणाऱ्यापैकीचा माणूस आहे म्हणून ही प्रेमाची भेट होती. उद्या जर का आपण प्रत्यक्षात उतरवलं नाही तुमचं म्हणणं तर मग आम्ही खडखट्या केल्याशिवाय राहणार नाही. लोकप्रतिनिधींना देखील चेतावणी आहे, लोकप्रतिनिधींना तुमचं हे राजकारण जरा राजकारण्यांच्या ठिकाणी असू द्या, जनतेच्या प्रश्नांच्या संदर्भातलं राजकारण करणं बंद करा. जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भातलं राजकारण बंद करा. माझा बळीराजा शेतकरी दर दिवसाला या विभागामध्ये आत्महत्या करतो आहे. दर दिवसाला शेतात जात असताना मरण मरण मुठीत घेऊन तो शेतात पाणी द्यायला जातो. मात्र अशाही अवस्थेमध्ये वीज वितरण विभागाची अवस्था त्यांच्या डीपीकडे जाऊन बघा, थरकाप सुटेल अशी आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वीज नाही, पाणी कसं द्यावं, काही पिकलं नाही, अशी सबंध अवस्था आहे. ते तुम्ही काही करत नाही आहात. लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं जे दायित्व आहे ते तुम्ही पार पाडत नाही आहात आणि म्हणून ही दयनीय अवस्था या विभागाची आहे आणि गेल्या अनेक वर्षापासूनची आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ही चेतावणी आहे, जर का शिंदी आणि शिंदी परिसरातला शेतकरी, कुंभा आणि कुंभा परिसरातला शेतकरी इतकंच नाही तर या संपूर्ण मारेगाव तालुक्यातला बळीराजा शेतकरी यांच्या शेतापर्यंत जर आपण दिलेला शब्द पूर्ण केला नाही, वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर मग गाठ वंचित बहुजन आघाडीशी आहे.
सिंधी ग्रामस्थ वगैरे आलेले आहेत. कृषी पंपाला सुरळीत वीज पुरवठा करण्यासाठी त्यांनी निवेदन दिलेले आहे. या निवेदनावर नक्कीच आम्ही म्हणजे ते विचारणा करण्यात येईल आणि 100% आमची यंत्रणा सुरळीत वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी काम करेल. येणाऱ्या 15 दिवसामध्ये आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि जे काही समस्या आहे ते समस्या वगैरे आपण नोट करून घेतलेल्या आहेत, त्या नोटिंगवर आपण काम करणार आहोत आणि या सीझनमध्ये वीज पुरवठा कसं सुरळीत राहील याबद्दल आपण नक्कीच काम करणार आहोत. धन्यवाद.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।